पहा, मूळ संख्या पाहतोय आपण, तर त्यामध्ये मूळ संख्या हा जो टॉपिक सुरू होतोय तर त्यापूर्वीच आपण एक गोष्ट अशी पाहणार आहोत की मूळ संख्या ह्या कोणकोणत्या आहेत, तत्पूर्वी ती मूळ संख्या तयार कशा करायच्या हे पण आपण शिकू आणि त्या बनतात कशा. तयार कशा करायच्या म्हणजे त्या कशा तयार होत असतात आहे ना. मूळ संख्या कशाला म्हणायचं, त्याची व्याख्या काही असेल का, त्या मूळ संख्या कशा तयार करता येतील आपल्याला, म्हणजेच कशा निवडून काढता येतील आपल्याला, अशा प्रकारचा एक आपण अभ्यास करू लागलेच. मूळ संख्या यामध्ये आपण सुरुवातीला पाहूया एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. पहा, आपल्याला मूळ संख्या कशा तयार होतात हे शिकायचं आहे, त्यामुळे आपण हे दहापर्यंत आपण अंक लिहिलेत आणि एक ते दहापर्यंतच्या मूळ संख्या पण आपल्याला पाहायच्यात. त्यासोबतच आता यामध्ये मूळ संख्यासहित आपल्याला संयुक्त संख्याही मिळणार आहेत. बघूया, तर हा जो एक आहे ना, तर एकला कितीने भाग जातो? एकला फक्त एक या संख्येनेच भाग जातो. एकला फक्त एक या संख्येने भाग जातो, त्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही. परत बघूया पुढे, हा इथे आहे दोन, दोनला एकने भाग जातो, दोनला दोनने पण भाग जातो, तीन या संख्येला एकने भाग जातो आणि फक्त तीन या संख्येने भाग जातो. चार या संख्येला एकने तर भाग जातोच, दोनने जातो आणि चार या संख्येने सुद्धा जातो. बघा आपण काय करतोय समजून घ्या. आपण याचे अवयव पाडतोय किंवा त्याला कोणकोणत्या संख्येने भाग जातोय हे आपण शिकतोय आणि त्यानंतर मग आपल्याला समजून घ्यायचं की मूळ संख्या कशा शोधायच्या याच्यामध्ये. परत बघा, कारण एकदा जर तुम्ही हा टॉपिक पाहिला आणि वाचला तर शेवटपर्यंत तुमच्या हा डोक्यातून कधीच याचं विस्मरण होणार नाही आणि तुम्ही स्वतःवरनं मूळ संख्या तयार करायला लागणार किंवा त्या कशा मिळवायच्या हे शिकणार. पाच या संख्येला एकने भाग जात असतो, पण दुसऱ्या कोणत्याही संख्येने न जाता फक्त पाचने जातो. सहा या संख्येला एकने भाग जातो, दोनने जातो, तीन दोन्ही सहा तीनने पण जातो आणि शेवटी मात्र सहाने जातो.
सात या संख्येला एकने भाग जातो आणि फक्त सातने भाग जातो. आठ या संख्येला एकने भाग जातो, दोनने पण जातो, चारने पण जातो आणि आठने पण भाग जातो. तसेच नऊ या संख्येला एकने भाग जातो आणि फक्त नऊ या संख्येने, सॉरी त्याला तीनने पण जातो बरं का, एक मिनिट. तर एकने भाग जातो, तीनने पण भाग जातो, तीन त्रिक नऊ बरोबर ना, आणि नऊने पण भाग जातो. तसेच दहा या संख्येला एकने भाग जातो, बेपंच दहा दोनने भाग जातो आणि शेवटी पाचने पण भाग जातो, पाच दोन्ही दहा आणि दहाने तर जातोच जातो. अशा प्रकारे आपण हे ह्यांचे अवयव असे शोधलेले आहेत ज्यांनी भाग जात असतो. आता बघा, एक ही या संख्येला त्याच संख्येने भाग जातो, दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही. म्हणजे एक ही संख्या मूळ संख्येमध्ये येत नाही, ही मूळ संख्या नाही. परत बघा, दोन दोन या संख्येला एकने भाग जातो आणि फक्त तीच संख्या म्हणजे दोननेच भाग जातो. मग आता नियम असा आहे मूळ संख्येचा की ज्या संख्येला एकने भाग जातो तसेच ती संख्या स्वतःच त्यानेच भाग जातो, अशा संख्या मूळ संख्या असतात. यामध्ये बघा, दोन या संख्येला एकने तर भाग जातोच, पण दोन ही स्वतः त्याच संख्येने भाग जातो, म्हणजे ही मूळ संख्या आहे. परत तीन या संख्येला एकने तर भाग जातोच, पण ती स्वतः संख्या याने पण भाग जातो, पण दुसरा कोणताही भाग दुसरी कोणतीही संख्या मिळत नाही, म्हणून ती मूळ संख्या आहे. परत इथे एकने भाग जातो, दोनने जातो आणि ती संख्या स्वतः संख्या पण याने पण जातो, म्हणजे ही मूळ संख्या होऊ शकत नाही. चार ही मूळ संख्या नाही, कारण मूळ संख्या तिलाच म्हणायचं ज्या संख्येला फक्त एकने भाग जातो आणि त्याच संख्येने भाग जात असेल तर ती मूळ संख्या असते. हिला व्यतिरिक्त दोन ह्या संख्येने सुद्धा जातो, म्हणजे ही चार ही संख्या मूळ संख्या होऊ शकत नाही. नंतर आहे पाच, तर पाच या संख्येला एकने भाग जातो, तसेच ती स्वतः संख्या हिने सुद्धा भाग जातो, म्हणजे पाच ही संख्या मूळ संख्या आहे. तसेच यामध्ये सहा नाही होऊ शकत, तर सात ह्या संख्येमध्ये ही जी संख्या आहे हिला एकने तर भाग जातोच, पण ती स्वतःच संख्या हिने पण भाग जातो, त्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही, म्हणजे सात ही मूळ संख्या आहे. परत आठ नाही होऊ शकत, ती संख्या आणि एक संख्या या व्यतिरिक्त इतर संख्येने पण भाग जातो, म्हणून ही मूळ संख्या नाही आहे. नऊ पण मूळ संख्या होऊ शकत नाही आणि दहा तर नाहीच नाही. मग मित्रांनो पहा, एक ते पहा मूळ संख्येमध्ये एक ते दहा यामध्ये असणाऱ्या मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? दोन कॉमा तीन पाच सात या चार मूळ संख्या निघाल्या. किती निघलेल्या आहेत? चार. दोनला दोन या संख्येने स्वतः तसेच फक्त एक या संख्येनेच भाग जातो. तीनलाही असंच आहे, एक आणि स्वतः तीन. पाचलाही असंच आहे, एक आणि स्वतः पाच. तसेच सातलाही असंच आहे की एक आणि स्वतः सात या संख्येनेच भाग जातो. अशा प्रकारे मूळ संख्या शोधायच्या असतात. ह्या एक ते दहापर्यंत ज्या आपण शोधलेल्या आहेत, पण तुमच्या डोक्यात प्रश्न येत असेल की ह्या बाकीच्या राहिलेल्या कोणत्या संख्या आहेत, तर ह्या म्हणजे त्यामध्ये आहे चार, त्यामध्ये आहे सहा, त्यामध्ये आहे आठ आणि त्यामध्ये आहे नऊ तसेच दहा. या संयुक्त संख्या आहेत. मग संयुक्त संख्येची व्याख्या कशी असते की ज्या संख्येला एक तसेच इतर अन्य काही त्याचे अवयव पडतात किंवा अन्य संख्येने सुद्धा भाग जात असेल तर ती संख्या संयुक्त संख्या असते. ज्या संख्येला ती स्वतः यासहित इतर अन्य संख्येने सुद्धा भाग जातो ती संख्या संयुक्त संख्या असते. मग तुमच्यासाठी आणखी एक महत्त्वाची तुम्हाला माहिती मिळाली मूळ संख्येची, मूळ संख्येचा अभ्यास करत असताना की संयुक्त संख्या काय मिळालेलं आहे? संयुक्त संख्या. मग संयुक्त संख्या कशी शोधायची आहे की ज्या संख्येला ती संख्या त्या व्यतिरिक्त अन्य इतर संख्येने सुद्धा भाग जात असेल तर ती संयुक्त संख्या असते. मग एक ते दहापर्यंतच्या संयुक्त संख्या कोणत्या? तर बघा, चार, सहा, आठ, नऊ आणि दहा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. ह्या एक ते दहापर्यंतच्या ह्या पाच संयुक्त संख्या आहेत. तर एक ते दहापर्यंतच्या या चार मूळ संख्या येतात. मग तुमच्या मध डोक्यामध्ये आणखी एक प्रश्न निर्माण होत असेल, हा जो चौकट केलेला भाग आहे म्हणजे एक ही कोणती संख्या असेल तर ही काय आहे? ही संयुक्त पण नाही संयुक्त पण नाही व मूळही नाही. मग काय आहे? ही फक्त नैसर्गिक संख्या आहे. कोणती संख्या आहे? नैसर्गिक संख्या म्हणून ओळखली जाते. ही संयुक्तही नाही एक आणि एक ही मूळ संख्याही नाही. म्हणजे one is not a composite number and one is a not a prime number. It's a only natural number. Okay, त्यानंतर आपण बघणार आहोत आता हा प्राईम नंबरची माहिती घेत असताना आपल्याला समजून आलं की कंपोजिट नंबरही आपल्याला मिळालेले आहेत, है ना. इंग्लिशवाल्यांना थोडं सोपं जाण्यासाठी थोडक्यात स्पीडमध्ये माहिती देतो की prime numbers one two in in the from one to ten in these numbers the prime number is two, three, five and seven. These are the prime number. Five. These numbers are only divided by one and this is to self number, its number. These number are called a prime number. Prime number means one and its number. Division by one and its number, these number are called prime number. And other number is the composite number. In this composite number, one, therefore two and other anybody numbers are to div- divide for this number. These number are called the composite number. four, six, eight, nine and ten. These are the composite number. Thank you.